ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इथपर्यंत ज्यांनी आपल्या कर्तृत्वावर मजल मारली ते आमचे.
आज हे दोन दादासाहेब बरोबर आहेत.
आता हा पूर्ण जो एरिया आहे दादा, हे सगळे गावाकडचे आलेली लोकांची संख्या जास्त आहे. संजय नगर असेल, अभयनगर, यशवंत नगर, अहिल्यानगर, काकानगर, इकडे दत्तनगर, बन्सी नगर, लक्ष्मी नगर, इकडचे जे सगळे नवीन वसाहती, वाणेशवाडी असेल, तिकडे चिंतामणी नगर असेल, कलानगर असेल, पलीकडचा शंभर फुटीकडचा भाग असेल, हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेब खूप चांगल्या पद्धतीनं मोठा निधी आपल्याला देतील, त्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका बाळगू नका. परंतु भारतीय जनता पार्टी आहे तो अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि जी कोणी लोक विचार करतायत ना, त्यांनी डोळं झाकून भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करा. तो माझा जसा सन्मान झालाय तसा तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल. सगळे आमदार होणार नाही, पण सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, झेडपीचे अध्यक्ष ही पदं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं ऐकून घेता, सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करता. परवा तर त्यांनी असा दौरा केला, सकाळी आठला कवठेमहांकाळमध्ये पोहोचले, तिथून नंतर नागोळा, तिथून उमदी, उमदीतून झाडूबोगला.
पाहिजे की तेही सत्तेत होते, त्यांनी एक काम केलं. एकदा कधीतरी पत्रकार म्हणून त्यांना विचार,
संजय काका पक्षात आहेत किंवा नाहीत आपल्या, काय येणार आहेत?
ते एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, ते गेल्या काही गेल्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहीत आहे की ते आणि त्यांचा झालेला त्यांचा भाऊ मुलगा मुलगा ही सगळीजणं विविध पक्षांमध्ये आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याबद्दलसुद्धा पॉझिटिव्ह विचार हा पार्टी करेल.
एकीकडे भाजपा सक्षम करत असताना दुसरीकडे राजकीय बॅकलॉग भरून निघत नाही आहे. शेजारच्या सातारा जिल्ह्यात चार चार मंत्रिपद दिलेले आहेत, मात्र सांगली जिल्ह्यात एकच मंत्रिपद आहे. पण हा बॅकलॉग कसा भरून काढणार आपण?
हे एक बॅकलॉग भरण्यासाठी कोणाला मंत्रीपद,
एक पण म्हणजे एकही नाही, पण आमचे दादा हे आमचे समजतोय, आमची समजतोय पण यांना.
दोन गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, दोन गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती, कोणाला तरी मंत्री त्या भागाचा बॅकलॉग भरण्यासाठी करत नाही. जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून पूर्ण महाराष्ट्राचा सर्वांगीण कसा विकास होईल त्या दृष्टिकोनातून हे सरकार काम करत आहे. प्रत्येक मंत्री जो आहे तो मंत्री त्याच्या त्याच्या विभागामध्ये त्या संपूर्ण भागामध्ये असणाऱ्या विकासात्मक कामाचा दृष्टिकोन लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी विकासात्मक काम करत असतो. त्यामुळे महायुतीचे सर्व पालकमंत्री, त्याबरोबर असणारे जे संपर्क मंत्री, हे सगळेजण त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व गोष्टी त्या लक्षात ठेवून त्या सर्व विषयाला प्राधान्य देण्याचं काम करतात.
साहेब, सगळ्यात पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा कमळ सांगली जिल्ह्यात फुललं होतं. दोनदा खासदार दिले, जिल्हा परिषद दिली, विविध सगळ्या संस्थांमध्ये भाजपची सत्ता दिली. मग आता असं काय झालं की पालक मंत्रिपद देऊ शकत नाही भाजप?
हे एक गोष्ट जास्ती लक्षात घेतली पाहिजे की या संदर्भातले कोणाला मंत्रिपद द्यावं, कोणत्या भागात ते मंत्रिपद द्यावं, हा जो अधिकार आहे हा अधिकार सर्वश्री त्या मंत्रिमंडळातील असणाऱ्या प्रमुख नेत्यांचा असतो. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जो विचार करायला हवा तो विचार केला आहे. सांगलीला एक चांगलं नेतृत्व पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादांच्या रूपाने दिलं आहे. मला खात्री आहे की चंद्रकांत दादा हा भागातील असणाऱ्या ज्या समस्या आहेत, जनतेच्या समस्या आहेत, त्या समस्या नक्की दूर करण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये ते विषय मांडतील, मंत्रिमंडळातून ते सर्व विषय मान्य करून घेतील याची खात्री आहे. दोन गोष्ट फार महत्त्वाची आहेत. मी पार्टीचा प्रदेश अध्यक्ष आहे. महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राला ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने घेऊन जात आहे. त्यामुळे माझी भूमिका काय असली पाहिजे, तर माझी भूमिका महाराष्ट्रातील जनतेला आवश्यक असणारे सगळे विषय हे त्या मंत्रिमंडळापर्यंत सरकार म्हणून पोचवणं ही जबाबदारी आहे. आणि सरकारने घेतलेले सर्व निर्णय हे सर्व निर्णय हे येणाऱ्या काळामध्ये हे आपल्यापर्यंत पोचवणं हे महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.